और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र साहित्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेच्या कार्याध्यक्षा तसेच महाराष्ट्र राज्य पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ कथाकार विनीताताई ऐनापुरे यांचे अल्पशा आजाराने काल दुःखद निधन झाले. त्या एक्क्याऐंशी वर्षाच्या होत्या. दूरदर्शनवर झालेली चंद्र आहे साक्षीला ही मालिका त्यांच्या कथेवर आधारित असून ती लोकप्रिय होऊन गाजली होती. त्यांच्या कथा त्यांच्या त्यांना कथा तिच्या या पुस्तकांसाठी महाराष्ट्र राज्याचा एक लाख रुपयाचा पुरस्कार मिळाला होता. एकोणीसशे ऐंशी पासून त्यांनी लेखनाला सुरुवात केली. प्रामुख्याने कथा, कादंबरी लेखन यामध्ये त्यांच्या आजवर तेरा कथासंग्रह, आठ कादंबऱ्या व तीन चरित्र प्रसिद्ध झाली आहेत. स्त्रीदला या त्यांच्या कथासंग्रहाला तीन पुरस्कार मिळाले. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांचा कैलासवासी शरदचंद्र चिरमुले उत्कृष्ट कथासंग्रह पुरस्कार, यशवंतराव दाते स्मृती संस्था वर्धा यांच्यातर्फे दिला जाणारा सहकार व शिक्षण महर्षी बापूराव देशमुख उत्कृष्ट कथासंग्रह पुरस्कार, तसेच बारामती येथील कथाकार विभावरी शिरूरकर या राज्यस्तरीय कथाभूषण हा पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आले होते. गोव्याच्या दवबिंदू या संस्थेतर्फे झालेल्या धाकटीचं लग्न या कथेला प्रथम पुरस्कार प्राप्त झाला होता. झाली भली पहाट या कथेवरील दूरदर्शनवर झालेले नाटक उत्कृष्ट नाटक म्हणून गौरवण्यात आले होते. शेजाऱ्यांना मदत करा या कथेला कैलासवासी दादा कोंडके विनोदी कथा स्पर्धा कलागौरव यांच्यातर्फे प्रथम क्रमांक मिळाला. त्यानंतर अनेक कथांना सतत पुरस्कार लाभले. वीणा या कादंबरीला कोमसापचा कै कैलासवासी र दा दिघे स्मृती पुरस्कार प्राप्त झाला. पदरीत आलं आभाळ या कादंबरीला कैलासवासी कैलासवासी शांता शेळके उत्कृष्ट कादंबरी पुरस्कार मिळाला असून त्यावरही दूरदर्शन मालिका सादर झाली आहे. नराधम या कादंबरीवर आधारित कुसुम मनोहर लेले या नाटकाने रंगभूमी गाजवून सोडली. या नाटकाचे हिंदी आणि गुजराती भाषेमध्ये सुद्धा प्रयोग झाले.
नमस्कार. महाराष्ट्र साहित्य परिषद पिंपरी चिंचवडच्या कार्याध्यक्षा श्रीमती विनीता ताई ऐनापुरे यांचं दुःखद निधन झालेलं आहे. एक थोर म्हणण्यापेक्षा साहित्यिक, थोर साहित्यिक आणि ज्यांच्या कथा, कविता, कादंबरी ह्यामध्ये सहज त्यांचा वावर होता. आणि मुख्य म्हणजे टी व्हीला जी सिरियल होती चंद्र आहे साक्षीला, ही जी लोकप्रिय मालिका झाली होती त्याच्या त्याच्या लेखिका त्या होत्या, त्यांच्या कथेवर आधारित ते ही मालिका होती, लोकप्रिय मालिका झाली.
तर त्यांचं व्या व्या कादंबरी, कथा आणि चरित्र ह्या सर्वांमध्ये त्यांचा वावर होता. या त्या आत्ता ऐंशी वर्षाच्या होत्या, पण त्यांनी आतापर्यंत त्यांचं लेखन शेवटच्या श्वासापर्यंत सुरू होतं, हे उल्लेखनीय आहे. तर अशा या विनीताताई ऐनापुरे यांच्या साधारणतः तेरा ज्या कादंबऱ्या झाल्या, क कथा ज्या संग्रह जे आहेत ती तेरा कथासंग्रह आहेत, तीन चरित्र ग्रंथ ग्रंथ आहेत आणि कादंबरी पण आहेत. आणि महाराष्ट्र साहित्य परिषद पिंपरी चिंचवडमध्ये जे काही कार्यक्रम उपक्रम जे काही होत होते त्या अकरा वर्षापासून त्या सतत कार्यरत होत्या आणि त्या महाराष्ट्र साहित्य परिषदच्या आधारस्तंभ होत्या, कारण त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व काम चालत होतं. तर या अशा म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणा की साहित्यिक व्यक्तिमत्व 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 की जे आज हरवलेलं आहे आणि त्यांचा जो काही पाठिंबा होता, जो काही आधार होता, तो आज महाराष्ट्र साहित्य परिषदेला त्यातून निखळलेला आहे. तर सदैव त्यांची स्मृती जागृत राहणार आहे आणि ह्या दृष्टिकोनातून साहित्य क्षेत्रातील एक प्रभावी व्यक्तिमत्व आज नाही, त्याच्या त्या आणि त्या व्यक्तिमत्वाला महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या माध्यमातून मी राजन लाखे अध्यक्ष त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या स्मृतीला वंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज अत्यंत सांगताना वेदना होतात की महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या कार्याध्यक्षा, त्याचप्रमाणे लेखिका, कथा कथाकार आणि आदर्श माता आमच्या आदरणीय विनीताताई एनपुरे यांचं दुःख निधन झालेलं आहे. खरं तर या प्रभागामध्ये काम करत असताना वेळोवेळी ज्यांनी आमच्या पाठीवर मायेचा हात फिरवला, मार्गदर्शन केलं, त्याचप्रमाणे संपूर्ण प्रभागाची रचना कशा प्रकारे व्हावी याची सुद्धा त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शनाद्वारे सांगण्यात आलेलं होतं. आज त्यांच्या जाण्यानं संपूर्ण पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने एक शोकाकुलमध्ये आहे. मी माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने, त्याचप्रमाणे आदरणीय राजसाहेबांच्या वतीने या मातेस भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज आमच्या निगडी प्रभागामध्ये अतिशय दुःखद घटना घडलेली आहे.
महाराष्ट्र राज्य साहित्य परिषदेच्या कार्याध्यक्षा, आमच्या मार्गदर्शिका विनीताताई ऐनापुरे यांचं या ठिकाणी निधन झालेलं आहे. वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये त्यांनी साहित्य परिषदमध्ये काम करत असताना त्यांचा एक लेखक म्हणून आणि कादंबऱ्या अनेक त्यांनी लिहिलेल्या आहेत. आमच्यासारख्या तरुणांना त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. वास्तविक पाहता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने जो महाराष्ट्र दिन, मराठी दिन, मराठी भाषा दिन जो साजरा केला जातो त्याच्यामध्ये त्यांची आग्रहाची भूमिका होती. मी स्पोर्ट्स चेअरमन, क्रीडा सभापती असताना त्यांचं मला त्या ठिकाणी वेळोवेळी दोन वर्ष मार्गदर्शन लाभलं. त्यामुळे ही जी हानी झालेली आहे ही पूर्ण पिंपरी चिंचवड शहराबरोबर महाराष्ट्रामधील मराठी साहित्य परिषदेची हानी ते झालेली आहे. ही कधी न भरणारी पोकळी या ठिकाणी दुरावलेली आहे. मी या आदर्श मातेला आमदार महेशदादा लांडगे माझ्या वैयक्तिक केंद्रीय परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे यमुनामधील सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार शोकाकुल बंधूंनो, आज अ, अत्यंत दुःखद आणि वाईट घटना आपण अनुभवतोय. आपल्या पिंपरी चिंचवड नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आपल्या साहित्य लेखणीवर आपलं प्रभुत्व ठेवलेलं आहे त्या विनिता ऐनापुरे मॅडम आज अ, आपल्यामध्ये नाही आहे. त्याबद्दल अतिशय वाईट वाटते. एकदम हसतमुख व्यक्तिमत्व, सगळ्यांशी प्रेमाने बोलणारे, अनेक पुरस्कार प्राप्त, अनेक नाटकं, कादंबऱ्या, कथासंग्रह आणि आत्मचरित्र गाजवणारे या व्यक्तिमत्वाला आपण आज मुकतो आहे, याचं अत्यंत आपल्याला दुःख होत आहे. मला माहीत आहे कसं या दुःखद प्रसंगी जास्त आपल्याला शब्द सुचत नाही, तरीही त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर आमच्या नवयुग साहित्य व शैक्षणिक मंडळाच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला अनेक वेळा साथ दिली, अनेक कार्यक्रमाला त्या उपस्थित होत्या. त्यामुळे आम्ही दोघांनी मिळून सुद्धा कथाकथनाचे खूप प्रयोग केलेले होते. अगदी घरच्यासारखं जुळून घेणाऱ्या, त्यांच्या घरी आलं तरी आदरातिथ्य करणाऱ्या आणि सगळ्यांशी प्रेमाने वागणाऱ्या अशा ह्या साहित्यिका आज आपल्यातून निघून जाणं म्हणजे खरोखर दुःखद घटना आहे. मी माझ्या नवयुग साहित्य व शैक्षणिक मंडळातर्फे आणि साहित्य सर्व साहित्यिकाच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि शब्दविराम देतो.
शोकाकुल बंधूंनो, आज सकाळीच विनिताजी ऐनापुरे यांच्या निधनाची बातमी वाचली आणि मन एकदम खट्टू झालं. विनिताजी ऐनापुरे यांचा आपल्या शब्दधन काव्यमंचाच्या वतीने अगदी गेल्या दोन वर्षापूर्वीच आम्ही चला जाऊ ज्येष्ठ साहित्यिकांच्या घरी या उपक्रमाच्या अंतर्गत सन्मान केला होता. आणि त्यांचा सन्मान कोणी केला तर ह्या इथून पलीकडच्या बाजूला यमुनानगरमध्ये जे अपंग संस्था आहे त्याचे जे प्रमुख आहे होते विश्वनाथ वाघमोडे, त्यांच्या हस्ते केला. विश्वनाथ वाघमोडे यांना सुद्धा त्यावेळेला खूप आनंद वाटला होता की आपण विनिताताईंचा सत्कार करीत आहोत. तर असं हे मूर्तिमंत साहित्याचं उदाहरण आहे की ज्यांनी साहित्याच्या सर्व प्रांतामध्ये अतिशय उत्तुंग अशी कामगिरी केलेली होती आणि अशा माणसाचं निधन होणं आपल्या पिंपरी चिंचवड शहरासाठी खूप दुःखद घटना आहे. तर त्यांना आपल्या शब्दधन काव्यमंचाच्या वतीने, साहित्य संवर्धन समितीच्या वतीने आणि दिलासा संस्थेच्या वतीने भावपूर्ण नमन करतो.
नमस्कार, मी विनायक गुहे. आज म्हणजे काल रात्री विनीता ऐनापुरे ह्या ज्येष्ठ साहित्यिक यांचं दुःखद निधन झालं. मी त्यांच्याच कॉलनीमध्ये राहतो आणि मला जवळपास त्यांचा हा जो सहभाग आहे तो पंचवीस वर्षाचा लाभला. त्या याच्यामध्ये त्यांनी बरेचसे लेख ले लेखिका होत्या, त्यांनी बरेचसे लेख लिहिले, कादंबरी लिहिल्या आणि एक रसिकांच्या गळ्यातील एक मोती हरवला आज अशी भावना झाली. त्यांच्या या निधनाचे मी नवयुग शैक्षणिक साहित्य मंडळ आणि शब्दधन काव्यमंच यांच्या वतीने आम्ही त्यांना आदरपूर्वक स सत हे श्रद्धांजली वाहतो.
नमस्कार. विनीताताई ऐनापुरेशी माझा संबंध साधारण दोन हजार सात पासून होता. अत्यंत निगर्भी व्यक्तिमत्व आणि खूप प्रेमळ अशा त्या होत्या. मला त्या मुलगा म्हणायच्या. कुसुम मनोहर लेले हे जे मराठी रंगभूमीवर अत्यंत गाजलेलं नाटक ज्या कथानकावरून आलं न नराधम म्हणून, त्या मूळ कथेच्या त्या लेखिका, पण कधीही त्यांनी स्वतःचा मोठेपणा कुठे मिरवला नाही आणि इथल्या प्रत्येक साहित्यिकावर अगदी आपल्या मुलासारखं प्रेम करत होत्या. त्यांच्यापासून जेवढं शिकावं तेवढं कमीच होतं. आम्ही खरोखरच भाग्यवान आहोत की आम्हाला इतक्या मोठ्या साहित्यिकाचा सहवास लाभला आणि त्यांचं जाणं हे मराठी साहित्य विश्वासाठी अत्यंत दुःखद आणि मोठी अपरिमित हानी आहे. काळ कोणासाठी थांबत नसतो, पण हे तितकंच खरं की विनीताताईसारखे मोठे साहित्यिक जाण्याने या साहित्य विश्वाचं खूप नुकसान झालं आहे. मी त्यांच्या आत्म्याला सद्गती मिळावं म्हणून परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि थांबतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.